पालघर जिल्ह्यात भीषण दुर्घटना घडल्या आहेत. उन्हाच्या कडाक्यामुळे थंडावा शोधण्यासाठी पाण्यात डुबणाऱ्या दोन तरुणांवर काळाने घाला घातलाय. दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये एकाचा बुडून मृत्यू झालाय तर दुसरा अद्याप बेपत्ता आहे. पहिली घटना घडली आहे पालघर तालुक्यातील मासवण येथे वसई विरार महानगरपालिकेला पाणी पुरवठा करणाऱ्या सूर्या नदी नदीवरील बंधाऱ्यात पोहायला गेलेल्या अभिषेक बिऱ्हाडे या चोवीस वर्षीय तरुणाचा पाण्यात बुडून मृत्यू झालाय. अभिषेक आपल्या मित्रांसोबत बंधाऱ्यात पोहण्यासाठी गेला होता, मात्र पाण्याची खोली आणि प्रवाहाचा अंदाज न आल्याने तो बुडाला. त्याच्या मित्रांनी आरडाओरडा करत स्थानिकांना आणि पोलिसांना माहिती दिली. संध्याकाळच्या सुमारास शोध मोहिमेदरम्यान अभिषेकचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. दुसरी धक्कादायक घटना घडली आहे डहाणू तालुक्यातील सारणी येथे सूर्या कालव्यात पोहत असताना धाकटे डहाणू येथील दक्ष मर्दे हा विद्यार्थी पाण्याच्या प्रवाहात वाहून गेला असून तो अद्याप बेपत्ता आहे. दक्षच्या शोधासाठी कुटुंबियांसोबत स्थानिक नागरिक आणि पोलिसांनी शोध मोहीम राबवली असून अद्याप त्याचा काहीच ठाव ठिकाणा लागलेला नाही. उन्हाळ्याच्या सुट्ट्या आणि उकाड्यामुळे नागरिक नदी, बंधारे आणि कालव्यांकडे मोठ्या प्रमाणात वळत आहेत. मात्र सुरक्षेची कोणतीही उपाययोजना नसल्याने अशा दुर्घटना घडत असल्याचं चित्र दिसतंय. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. पाण्यात पोहताना खबरदारी घ्या, आपल्या आणि आपल्या कुटुंबाच्या सुरक्षिततेची जबाबदारी घ्या.